गणित दिलेलं 366 रुपये A, B, C यांच्यात अशा प्रकारे विभागले गेले की एला बीच्या 1/2 रक्कम मिळते आणि बीला ए व सी यांच्या एकत्रित रकमेच्या 2/3 रक्कम मिळते, तर एचा वाटा किती? तर बघा, पोरं मला हे प्रश्न पाठवतात आणि उत्तर ह्याचं पाठवतात. ह्याच्यामध्ये स्लाइटली बदल आहे, थोडासा बदल आहे जो आपल्याला ह्या गणितामध्ये समजून घ्यायचा आहे आणि गणिताचा कन्सेप्ट आणि ट्रिक ह्या दोन्ही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम पहिल्या गणिताची ट्रिक, दोघांची ट्रिक सांगतो मी, पण पहिली जी ट्रिक आहे ती पहिली ट्रिक समजून घ्या. दुसऱ्याला थोडंसं जास्त समजून घ्यावं लागेल, त्याच्यामुळे पहिले आपण पहिल्या गणितावरती भर देऊया. बघा, एला बीच्या 1/2 रक्कम मिळते, तर मी फास्ट सांगतो. एला बीच्या 1/2 रक्कम मिळते म्हणजे एला 1 रुपया भेटतो तर बीला छेदातली रक्कम भेटते आणि बीला ए व सी यांच्या, बीला ए व सी यांच्या अंशातली रक्कम भेटते म्हणजे 2 रुपये भेटतात, तर ए व सी यांना छेदातली रक्कम भेटते म्हणजे 3 रुपये भेटतात. मग A B सीला एकूण किती रुपये भेटत असतील, तर तुम्ही काय म्हणाल, ए बी आणि सी असे तिघं मिळून 3 + 2 असे 5 रुपये भेटलेत, म्हणजे विभागले गेले असतील. पण गणितात दिलं आहे की 5 रुपये नसून हे 366 रुपये आहे. तुम्हाला विचारलं आहे एचा वाटा किती, एचा वाटा आहे 1 रुपया, 1 बरोबर किती, तिरकस गुणाकार केला तर एक्सची किंमत येणार आहे 366 छेदामध्ये 5, किती आले, इथे 2ने गुणूया म्हणजे इथे खाली छेदामध्ये 10 होतील, खाली वरती अंशामध्ये 10 होतील. मग इथे आले तर 3 732, कारण की 36 दोन्ही 72 आणि हा 2 राहील आणि हातचा 1 येईल, भागीला 10 जर पॉईंट कटला तर इथे येतील 73.2. हे एचा एवढा वाटा असणार आहे पहिल्या गणितानुसार. ठीक आहे, आता पहिल्या गणिताचं ट्रिक सांगितली मी तुम्हाला, कन्सेप्ट सांगतो, नंतर दुसऱ्या गणिताची ट्रिक सांगतो आणि नंतर कन्सेप्ट सांगतो. दुसरं गणित स्लाइटली डिफरंट आहे, त्याच्यामुळे मी त्याला ट्रिक घेत नाही, त्याची ट्रिक तुम्हाला कन्सेप्टमध्येच कळून येईल. बघा, सर्वप्रथम मांडणी कशी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर तुम्ही 2-3 प्रकारे मांडणी करू शकता पहिल्या गणिताची, म्हणजे दुसऱ्या गणिताला पण ती कामी येईल. बघा, एला बीच्या 1/2 असं भेटलेलं आहे, एला बीच्या, मग हे गुणोत्तर आहे ॲक्च्युली, एला बीच्या 1/2 रक्कम मिळाली आहे, तर बीच्या 1/2 रक्कम मिळाली आहे, बीच्या जवळ काय आहे, सॉरी 1/2च्या जवळ काय आहे, बी आहे. मग छेदातली रक्कम ही नेहमी ज्याच्या जवळच्या आहे बीच्या, म्हणजे ज्याच्या 1/2 लिहिलं आहे ना, 1/2 बीच्या, मग हा जे आहे च्याच्या, ही रक्कम ह्याला छेदातली रक्कम ह्याला द्यायची आणि अंशातली रक्कम एला द्यायची. ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत काय बघा, सरळ सरळ काय करायचं आहे, सरळ सरळ याला सॉल्व्ह करायचं आहे. कसं, सरळ सरळ याला कसं सॉल्व्ह करणार तुम्ही बघा. काय म्हणू शकता तुम्ही इथे? तुम्ही इथे म्हणू शकता की एला म्हणजे बरोबर एला बीच्या म्हटलेलं आहे चाचा चाची चाचे, तर गुणाकार करतो 1/2 रक्कम भेटली. मग ए आणि बी, हा जो इथे बी गुणाकारात आहे इकडे पाठवला, हा भागाकारात जात असतो, अंशात आला 1, छेदात आला बी, म्हणजेच काय बी इथे बीची किंमत 2 झाली तर एची किंमत 1 झाली, इथे लिहून घेतलं डायरेक्ट. त्याच्यानंतर दुसरं काय लिहिलेलं आहे, बीला लिहिलेलं आहे, बीला म्हणजे बी ची किंमत आहे. आता ही समान आहे बघा, बीला मी काय म्हटलं 2/3, ए व सीच्या एकत्रित रकमेच्या 2/3, ए व सी यांच्या एकत्रित रकमेच्या 2/3. मग मी काय म्हटलं, ज्याच्याजवळ छेदाजवळची जी किंमत आहे म्हणजे ए प्लस सी आहे त्याला छेद देऊन टाकायचा. ए प्लस सी किती आहे, 3 आहे, तर अंशात ऑलरेडी 2 होता म्हणून जशाला तसा लिहिला. जर वेगवेगळं असलं असतं तर आपण काय केलं असतं, गुणोत्तर व प्रमाण इथे सॉल्व्ह केलं असतं. ठीक आहे, इथे समान नसल्यामुळे आपण काय केलं, वेगळंच ठेव, सॉरी मॅच करून घेतलं. आता इथे ए प्लस सी झाला. ठीक आहे, तसं नाही कळालं तर ह्या पद्धतीने सॉल्व्ह करूया. बघा काय दिलेलं आहे, बीला म्हटल्यानंतर बी बरोबर ए व सी यांच्या एकत्रित, मग ए प्लस सी यांच्या एकत्रित म्हणजे गुणाकार 2/3 रक्कम मिळते, 2/3 रक्कम मिळते. आता ए व सी हा गुणाकारात आहे, इकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे ए अधिक सी बरोबर काय होणार आहे 2 अंशात छेदामध्ये 3. मग इथे बी ची किंमत 2 तर ए प्लस सी ची किंमत 3. आता बी ची किंमत ऑलरेडी 2 होती म्हणून आपण डायरेक्ट सी ए प्लस सी ची किंमत किती ठेवलेली आहे, 3 ठेवलेली आहे. मग आता यांनी काय म्हटलेलं आहे बघा, भरपूर पोरं प्रश्न कन्फ्यूज कुठे होतील. आता A B C मध्ये 366 रुपये वाटून दिलेले आहे, मग हे तिघांमध्ये वाटून दिलेले आहे. आता बघा ए बी आणि ए प्लस सी, इथे काय ए दोनदा आला तर दोनदा न घेता एकदाच घेता आला पाहिजे. मग इथे जर तुम्ही नीट बघितलं तर ए बी आणि सी असे तिघही एकत्र घेतले तर इथे बीचे 2 रुपये आणि एचे ए आणि सीचे मिळून एकूण 3 रुपये असे 5 रुपयाची वाटणी झालेली आहे. पण इथे गणितात म्हणतंय की त्यांना 5 रुपये न भेटता 366 रुपये भेटलेले आहे. मग एची किंमत किती आहे, 1 रुपया. समजा इथे सीची किंमत विचारली असती तर आपण काय म्हटलं असतं, ए व सी मिळून 3 रुपये कमवतात किंवा वाटणी होती तर एची किंमत 1 रुपये आहे तर बी सीला 2 रुपये भेटले असते, म्हणजे दोघांचे मिळून 3 रुपये झाले असते. मग 5 रुपये न वाटता 366 रुपये वाटलेले आहे, 1 न वाटता किती वाटायला पाहिजे, एक्स. मग इथे तिरकस गुणाकार केला तर इथे किती उत्तर आलेलं बघा, 73.2 रुपये. हा झाला एचा वाटा. ही झाली पहिल्यासाठीची पद्धत. हे काय झालं, हे पहिल्या गणितासाठी झालं. आता दुसरं गणित बघा.
दुसऱ्या गणिताची ट्रिक नको, जाऊ द्या, कन्सेप्टवरती जाऊया. बघा, 366 रुपये वाटलेले आहे. कसे? ए व बीला, एला वाटले बी आणि सीच्या एकत्रित रकमेच्या 1/2. मग आता ज्यांच्या एकत्रित रकमेच्या जवळ वापरलेला आहे त्याला छेद दिला, एला 1 दिला. नंतर काय झालं? आता बघा, ए, बी आणि सी यांच्यामध्ये एकत्रित 3 रुपये वाटून झाले. ह्याच्यामध्ये एकत्रित 3 रुपये वाटून झाले. पण पुढच्याच लाईनमध्ये काय म्हणतंय बघा, बीला, हा जो बी आहे त्यांना काय केलं, ए व सी यांच्या एकत्रित रकमेच्या 2/3 वाटलेला आहे. म्हणजे ए व सीला जर 3 रुपये वाटले असतील तर बीला वरचा अंशाचा भाग वाटला असेल 2 रुपये. तुम्हाला तसं नाही कळालं तर काय करा बघा, पहिलं जे गणित स्टेटमेंट आहे, एला बी व सी यांच्या, एला म्हटलेलं आहे ए बरोबर ए ला लेफ्ट साईडला ठेवला, बी व सी यांच्या एकत्रित, बी व सी यांची एकत्रित केली आणि यांच्या एकत्रितला गुणाकार केला तर 1/2 रक्कम मिळाली. जेवढी यांना रक्कम मिळाली असेल त्याच्या अर्धी रक्कम मिळाली. मग इथे काय होईल, बी व सी इथे गुणाकारात आहे, इकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे 1/2 होईल. म्हणजे बी व सी यांना दुप्पट रक्कम मिळाली असेल तर एला त्याच्या अर्धी रक्कम मिळाली असेल. म्हणजे एची किंमत 1 तर बी व सी यांची किंमत 2. दुसरी लाईन काय म्हटली बघा, बीला म्हटलेलं आहे, बी लेफ्ट साईडला घेतला, ए व सी यांच्या म्हटलेलं आहे गुणीला 2/3 रक्कम मिळाली. ए व सी यांना 2/3 रक्कम मिळाली. मग परत ए व सी हा काय आहे, इकडे गुणाकारात आहे, इकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, बरोबर काय येणार आहे 2/3. म्हणजे बी जर 2 रुपये कमवत आहे तर ए व सी मिळून, सॉरी वाटणी होत आहे तर ए व सीला 3 रुपये वाटतील. आता बघा इथे आहे थोडंसं ट्विस्ट. आता बघा पहिल्या केसमध्ये ए बी सी यांना 3 रुपये वाटले, ह्या केसमध्ये ए बी आणि सी यांना मिळून 3 आणि 2 5 रुपये वाटले. आता गफला झाला, कारण काय, वाटलेली तिघांमध्ये वाटलेली किंमत ही वेगवेगळी आहे. इथे 3 रुपये आहे, इथे 5 रुपये आहे. मग आपल्याला रुपये काय करावं लागतील, समान करावं लागतील. ए बी सीमध्ये एकंदरीत ए बी सी यांना जी वाटणी झाली ती 3 रुपये झाली आणि इथे जी ए बी सीची वाटणी झालेली आहे ही 5 रुपयाची झालेली आहे. ही वाटण्या कशा आहेत, वेगवेगळ्या आहेत. मग ह्या काय करावं लागतील आपल्याला, समान करावं लागतील. समान कशा करणार, तर ह्या 3ने इथे गुणा, ह्या 3ने जर मी इथे गुणलं तर मला फक्त इथेच 3ने गुणावं नाही लागणार, मला इकडे पण 3ने गुणावं लागेल आणि इकडे पण 3ने गुणावं लागेल. आता इथे झाले 15 रुपये, मग इथे पण 15 रुपये करण्यासाठी मी ह्या 5ने गुणलं तर मला फक्त इथे 5ने गुणा न गुणता इकडे पण 5ने गुणावं लागेल आणि इकडे पण 5ने गुणावं लागेल. आता बघा जर तुम्ही व्यवस्थित ह्याचा कन्सेप्ट समजून घ्यायचा असेल तर बघा आता मी लिहिलं ए बी अधिक सी, एला वाटले आहेत 5 रुपये, बी व सीला वाटले आहेत 10 रुपये, तिघांमध्ये वाटणी झाली 15 रुपयाची. नंतर बी A plus C यांची जर वाटणी केली तर बीला वाटलेत 6 रुपये, ए व सी यांना वाटलेत 9 रुपये, एकंदरीत वाटणी झाली 15 रुपयाची. म्हणजे आता किंमत जी वाटणी होती ती समान वाटणी झालेली आहे. आता जर तुम्ही लक्षात घेतलं तर 15 रुपयापैकी एला भेटलाय 5 रुपये, आता बीला भेटलाय 6 रुपये, तर तुम्ही कसं पण करून सीची पण किंमत काढू शकता. म्हणजे इथे 6 रुपये ठेवले तर सीला 4 रुपये भेटतील. ठीक आहे, सीला किती रुपये भेटतील? 4 रुपये. किंवा इथे जर 5 रुपये ठेवले तरी पण सीला किती रुपये भेटणार आहे? 4 रुपयेच, कारण की A plus C 9 आहे, B plus C 10 आहे. ठीक आहे, मग ह्याच्यावरनं आता तुम्हाला कोणाचंही विचारू, एकूण वाटणी 15 रुपयाची झालेली आहे, पण गणितात काय दिले हे 15 रुपये नसून 366 रुपये आहे. आपल्याला विचारलं आहे एची किंमत, एचा वाटा किती? एला वाटले आहे 5 रुपये बरोबर एक्स. 15 बरोबर 366 तर 5 बरोबर किती? तिरकस गुणाकार करूया, किती येणार आहे? 366 गुणिला 5 छेदामध्ये 15, 5 1 5, 5 त्रिक 15, 3 1 3, 3 दोन्ही 3 दोन्ही 6. किती रुपये वाटा आहे एचा? तर एचा वाटा आहे 122 रुपये. आणि हे भरपूर विद्यार्थ्यांचं उत्तर असणार आहे. म्हणजे की गणित कोणतं बरोबर असायला पाहिजे, तर हे उत्तर बरोबर, म्हणजे हा प्रश्न बरोबर असायला पाहिजे. हा जरी चुकला तर ह्याचं उत्तर हे असं असायला पाहिजे. प्रश्न चुकीचा नाही म्हणत आहे मी याला, ह्याच्यामध्ये एक प्रिंट मिस्टेक झाली त्याच्यामुळे हे उत्तर येते, ह्याच्यामध्ये प्रिंट मिस्टेक झाली नाही म्हणून ह्याचं उत्तर हे असायला पाहिजे. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. एकाच महिन्यात माझी मेंबरशिप संपू शकता, म्हणजे 59 रुपयात. जर तुम्हाला मेंबरशिप रिन्यू करायची असेल तर परत 59 रुपये खर्च करावे लागतील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.